समाजातील तृतीयपंथीयांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या समान संधी देणं आवश्यक आहे. यासाठी राज्यातील कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी होणं, असे निर्देश सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिले. मंत्रालयात झालेल्या आढावा बैठकीत आतापर्यंत 4783 पैकी 83 तृतीयपंथीयांना ओळखपत्रे वितरित झाल्याची माहिती देण्यात आली. या बैठकीत महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी हक्क व कल्याण मंडळाच्या सह उपाध्यक्ष डॉक्टर सान्वी जेठवाणी यांनी तृतीयपंथीयांना आरक्षण, पेन्शन योजना, पोलीस भरतीतील समान संधी यांसारख्या महत्त्वाच्या मागण्या मांडल्या. आमचे अधिकार आम्हाला त्वरित मिळावेत यासाठी स्वतंत्र कक्ष उभारणे अत्यावश्यक आहे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. राज्यमंत्री मिसाळ यांनी तृतीयपंथीयांसाठी शिक्षण, आरोग्यसेवा आणि रोजगाराच्या संधी वाढविण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. प्रत्येक जिल्ह्यात तक्रार निवारण समिती स्थापन करून या संदर्भातील कामे गतीनं केली जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.